जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 18 मध्ये घरफोडी, दागिने रोकडसह सुमारे 5 लाखाचा मुद्देमाल लंपास. जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 18 लक्ष्मी पार्क विजयमाला नगर भागात झालेल्या घरफोडीत जवळपास 4.5 तोळे सोन्याचे दागिने आणि लहान मुलांनी गोळा केलेली भिशीच्या डब्यातील रोकड 7,000 रुपये, एक आयफोन कंपनीचा आयपॅड, 2,000 रुपयांचे मनगटी घड्याळ असा जवळपास 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की चोरीची घटना गुरुवारी 27 मार्च ते शुक्रवारी 28 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या दरम्यान घडली. अब्दुल रशीद पटेल राहणार लक्ष्मी पार्क जयसिंगपूर यांच्या घरामध्ये चोरी झाली असून पटेल हे कुटुंबियांसमवेत गुरुवारी औरवाड तालुका शिरोळ येथे गेले होते. शुक्रवारी सायंकाळी पटेल कुटुंबीय घरी परतल्यानंतर घरामध्ये चोरी झाल्याचे निदर्शनास आले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.